नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ आणि आपण पाहत आहात tech with Rahul YouTube channel. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून शासकीय योजनांचे अपडेट तात्काळ तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तसंच मित्रांनो, तुम्ही पाहत असलेला हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहून या व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे. एका लकी दर्शकाला आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत असलेली वस्तू भेटवस्तू स्वरूपात दिल्या जाईल.
मित्रांनो, या ठिकाणी आपण magel tyala saur krushi pump योजनेची जी वेबसाईट आहे या वेबसाईटला या ठिकाणी आपण ओपन केलेलं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. या वेबसाईटवरती आता एक नवीन बदल करण्यात आलेला आहे. तो बदल तक्रार करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम आपण या ठिकाणी क्लिक करून या वेबसाईटची जी भाषा आहे ती या ठिकाणी बदलूयात. या ठिकाणी इंग्लिशमध्ये आहे तर या ठिकाणी आपण मराठी हा पर्याय निवडूयात. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ही वेबसाईट मराठीमध्ये पूर्ण या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या वेबसाईटवरती तक्रार निवारण हा नवीन पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर लाभार्थी ID वापरून तक्रार नोंदवा, मोबाईल क्रमांक वापरून तक्रार नोंदवा, लाभार्थी नाव वापर करून तक्रार नोंदवा असे तीन पर्याय या ठिकाणी तक्रार करण्याकरता या ठिकाणी दिलेले आहे. तर मित्रांनो, यापैकी तुमच्याकडे लाभार्थी ID असेल तर तुम्ही या ठिकाणी लाभार्थी ID वापरून तक्रार नोंदवू शकता. लाभार्थी ID तुम्हाला सापडत नसेल अशा वेळी तुम्ही तुमचा रजिस्टर मोबाईल क्रमांक जो असेल, म्हणजे magel tyala saur krushi pump योजनेचा अर्ज करताना जो मोबाईल क्रमांक तुम्ही वापरलेला असेल तो मोबाईल क्रमांक टाकून तुम्ही या ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. हे दोन्ही पर्याय तुम्हाला नको असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाभार्थी नाव वापरून तक्रार नोंदवा हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचा तालुका या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून गाव निवडायचं आहे. तुमचं नाव तुम्हाला टाकायचं आहे आणि शोधा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तक्रार कोणकोणती करू शकता? तर मित्रांनो, ज्यांचे सोलार पंप या ठिकाणी इन्स्टॉल झालेले आहे त्यांनाच या ठिकाणी तक्रार करता येणार आहे. तक्रार कशा संदर्भात असणार आहे? सौर कृषी पंप इन्स्टॉल केल्यानंतर तो व्यवस्थित चालत नसेल किंवा इन्स्टॉलेशन व्यवस्थित झालेलं नसेल किंवा तुमच्या सौर कृषी पंपाचं वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालं असेल अशा वेळी तुम्हाला या ठिकाणी तक्रार नोंदवता येईल. मित्रांनो, तुमचा जो सौर कृषी पंप आहे त्या सौर कृषी पंपाचा शासनातर्फे या योजनेच्या माध्यमातूनच 5 वर्षाकरता विमा हा उतरवलेला असतो. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या सौर कृषी पंपाचे जर कधी नुकसान होत असेल अशा वेळी तुम्हाला सौर कृषी पंपाची भरपाई ही मिळते. तसेच सौर कृषी पंप व्यवस्थित काम करत नसेल अशा वेळी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तक्रार नोंदविता येते. आता मित्रांनो, 3 दिवसाच्या आत कंपनीला या ठिकाणी ॲक्शन घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तक्रार निवारणचे हे जे पर्याय आहे हे काही जिल्ह्यामध्ये आणखी काम करत नाही. 1-2 दिवसामध्ये किंवा आठवडाभरामध्ये संपूर्ण डेटा या वेबसाईटवरती अपडेट झाल्यानंतर हे पर्याय सर्व जिल्ह्यामध्ये व्यवस्थित काम करतील.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच कमेंट करून तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.